कॉलेज अर्धवट सोडून मी गावाकडे आली होती. आपल्या मुलीने शिकून काहीतरी बनून दाखवावं अशी माझ्या आईवडिलांची मनोमन इच्छा होती. पण मी अभ्यासात एवढी हुशार नसल्यामुळे मी तालुक्याच्या ठिकाणी कॉलेज अर्धवट सोडून गावाकडे आली होती. माझे वडील मला सारखं म्हणायचे, कॉलेज पूर्ण केलं असतंस तर तुला चांगला नवरा मिळाला असता. त्यांच्या या बोलण्याला मी उत्तर देतच नव्हती, कारण माझ्याकडून त्यांची इच्छा पूर्ण झालीच नव्हती. याचं मलाही थोडं दुःख वाटत होतं. माझ्या मैत्रिणीचा फोन आल्यावर त्या मला म्हणायच्या, अगं नेहा, चार महिने तर तुझं कॉलेज राहिलं होतं, थोडा अभ्यास केला असतास तर तेही झालं असतं. पण मला तो अभ्यास झेपतच नव्हता हे मी त्यांना स्पष्टपणे सांगायचे. आपली मुलगी गावाकडे आली आहे, तिचं लग्नाचंही वय झालं आहे, यामुळे लवकरात लवकर सोयरीक पाहावी आणि माझं लग्न उरकून टाकावं असं माझ्या वडिलांना सतत वाटायचं. यामुळे ते माझ्यासाठी एक चांगलं स्थळ शोधत होते. मी खेडेगावातीलच मुलगी होते, पण आपल्या मुलीचं कल्याण व्हावं म्हणून ते माझ्यासाठी शहरातील मुलगा पाहत होते. आमच्या घरी शेती भरपूर होती. माझे वडील मजूर लावून ती करून घ्यायचे. यामुळे माझे आईवडील सारखं शेतामध्ये जायचे. घरातली कामं उरकल्यावर दिवसभर मी एकटी असायची. शिवाय आमच्या गावात दिवसभर लाईट नसायची, यामुळे टी व्ही देखील पाहता येत नव्हती. अशा परिस्थितीमुळे मला दिवसभर खूप बोर होत असे. यामुळे मी ठरवलं की आपणही आपल्या शेतामध्ये जाऊन काहीतरी मदत करायची. मी शिक्षणासाठी बाहेर राहिल्यामुळे मला शेतातील कोणतेही काम जमतच नव्हते. संध्याकाळी माझे आईवडील घरी आल्यावर मी त्यांना म्हणाले, बाबा, उद्यापासून मीही शेतामध्ये येणार आहे. अशाही मला गावामध्ये खूप बोर होत आहे. मी असं म्हटल्यावर माझे वडील खूप खुश झाले. आपली मुलगी आपल्याला शेतामध्ये काहीतरी मदत करेल असं त्यांना वाटल्यामुळे लगेच त्यांनी होकार दिला. ते मला म्हणाले, पोरी, तुला शेतातील कोणतेही कामं जमणार नाहीत. शेतामध्ये आपल्या दोन म्हशी आहेत, त्यांना तू सांभाळत जा. आपल्या शेताच्या आसपास नदीच्या कडेने त्यांना तू चारण्यासाठी घेऊन जात जा. मी म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून मी लागते कामाला. दुसऱ्या दिवशी सकाळचे सर्व कामं उरकून मी आई बा आईवडिलांसोबत शेतामध्ये आले होते. मला पाहिल्यावर लोकांना वाटायचं, एवढी शिकलेली पोरगी खुशाल शेतात आली. पण मी शिक्षण अर्धवट सोडून आली आहे हे त्यांना माहीत नव्हतं आणि माझे वडीलही तसं कोणाला सांगत नव्हते, कारण भावकीतली लोकं खूप विचित्र असतात. ते एकाचं दोन करून सांगतात आणि एखाद्याचं लग्नही एका क्षणात मोडून टाकतात. थोड्या वेळाने माझे माझे आईवडील शेतात काम करू लागले आणि मला म्हणाले, आता तू म्हशी घेऊन चारण्यासाठी घेऊन जा आणि दोन तीन तासाने आपल्या गोठ्यात पुन्हा बांधून टाक. त्यांनी असं सांगितल्यावर मी आमच्या गोठ्याकडे आले आणि दोन्ही म्हशींना घेऊन नदीच्या कडेला हिरव्यागार मैदानात म्हशींना चारण्यासाठी सोडवले.
थोड्या वेळाने गावातलं एक पोरगं त्याची गुरे घेऊन चारण्यासाठी आलं आलं होतं. ते पोरगं दिसायला एकदम गावरान होतं. माझ्यासारख्या सुंदर मुलीला पाहिल्यावर ते माझ्याच मागे मागे यायला लागलं, कारण शेतामध्ये त्याला गुरं सोडून काहीच पाहायला मिळत नव्हतं. यामुळे माझ्याकडे पाहून ते वेगळेच चाळे करायला लागलं होतं. अंगाने खूप बारीक असणाऱ्या पोराला खूप किरकोळ समजलं होतं आणि त्याचं वय झालं तरी त्याला कोणी मुलगी देत नव्हतं. त्यामुळे मला त्यामुळे मला पाहून ते खूप समाधानी झालं होतं. एका झाडा एका झाडाच्या सावलीला मी मोबाईल घेऊन बसले होते. तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, आज एकदम म्हशीकडे कसं काय? असं म्हणून तो सारखं माझ्या चेहऱ्याकडेच पाहू लागला होता. तो बराच वेळापासून माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करत होता. तो दिसायला किरकोळ होता, पण त्याचा स्वभाव मला आवडला होता. यामुळे खूप दिवस मी त्याला इग्नोर करत होते. यानंतर मला समजलं की तो खूप समजूतदार मुलगा आहे आणि त्या तो कमजोर त्या कमजोर मुलाच्या प्रेमात मी कधी पडले हे मलाही समजलेच नाही. दिवसभर आमच्यात खूप गप्पा व्हायच्या. तेव्हा मी त्याला म्हणायचे, सुरुवातीच्या दिवसात मी तुला खूप साधा आणि किरकोळ समजून दुर्लक्ष केले, त्याबद्दल मी क्षमा मागते. पण आमची वाढलेली जवळीक माझ्या वडिलांना समजल्यावर ते त्या पोराला खूपच बोलले होते आणि मलाही सांगितलं होतं, त्या गुराखी पोराच्या नादाला अजिबात लागू नकोस. माझ्या आणि त्याच्या नात्याविषयी अजून त्यांना समजलंच नव्हतं. माझे वडील खूप रागावतील म्हणून मी माझ्या आईला सांगून टाकलं होतं. तेही माझ्यावर नाराज होऊन तीही माझ्यावर नाराज होऊन म्हणाली होती, अगं त्या गुराख्या मुलाबरोबर लग्न करून तुला लग्न करणं तुला शोभतंय का? समाज आणि भावकीतले लोक काय म्हणतील? ही गोष्ट आईने वडिलांना सांगितल्यामुळे त्यांनी माझं शेताकडे जाणं पूर्णपणे बंद केलं होतं. पण आपल्या पहिल्याच प्रेमात अपयश आलं आहे हे दुःख मनात मात्र खोलवर सलत होतं.